मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी सध्याला पुणे या ठिकाणी भोसरी येथे आहे. परांडे डेअरी फार्म या ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासोबत हे सगळे या गोठ्यामध्ये दूध व्यवसाय करण्यासाठी हे सगळे हात या ठिकाणी झटत असतात. जवळपास या गोठ्यामध्ये 500 लिटर दूध संकलित केलं जातं. खाद्य आणि आरोग्य व्यवस्थापन अगदी व्यवस्थितरित्या या ठिकाणी या गोठ्याचं केलं जातं. तर बघूया हा गोठा कशा प्रकारचा मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघूया मित्रांनो हा गोठा कशा प्रकारचा आहे.
माझे नाव महादू नामदेव परांडे, मुक्काम पोस्ट दिघीगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. लोक म्हणतात की चाऱ्यामुळं दूध व्यवसाय परवडत नाही, पण आम्ही पूर्ण चारा विकत घेऊन दूध व्यवसाय करतो. हे चाऱ्याची क्वालिटी आहे आमच्याकडे. 3 रुपये 20 पैसे किलोप्रमाणे आम्ही 3200 रुपये टनाने चारा विकत घेतो. हा हे सरदार कंपनीची कुट्टी मशीन आहे, त्याच्यावरती कटिंग केलं जातं पूर्ण. चारा शेतकऱ्याकडून आहे ना, व्यापारी आणून टाकतो आपल्याला खेडेगावामधनं. दर दिवसाला टेम्पो येतो आपल्याकडं. सरासरी 3 टन रोजचा चारा लागतो आपल्याला.
आता गोठ्यामध्ये अशा प्रकारची स्वच्छता केली जाते, पूर्णपणे म्हशींना धुतलं जातं. मित्रांनो, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या म्हशी आहेत बघू शकताय. सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. इथं गाई पण आहेत, गाई आणि म्हशीचा गोठा आहे, बघू शकताय तुम्ही या ठिकाणी. गोठा अगदी स्वच्छ या ठिकाणी धुतला जातो. किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशी आहेत बघू शकताय. आत्ता सध्याला या ठिकाणी स्वच्छतेचं काम चालू आहे. ती स्वच्छता झाल्याच्या नंतर ते या गोठ्यामध्ये धारा काढतात. मित्रांनो, सगळे बिहारी भैया लोक आहेत. तुम्ही बघू शकता हा गोठा किती स्वच्छ आहे. अशा प्रकारे टोपल्यामध्ये कुट्टी बारीक केलेली भरली जाते आणि मग जनावरांना दिले जाते. आत्ताच कुट्टी बारीक केलेली आहे मित्रांनो. कुट्टी बारीक केल्याच्या नंतर अशा प्रकारे टोपल्यामध्ये भरलं जातं आणि जनावरांना दिलं जातं. तुम्ही बघू शकता आत्ता त्या जनावरांना जोडीमध्ये ही बारीक केलेली जी कुट्टी आहे ती बारीक केलेली कुट्टी आता ते टाकणार आहेत. बघू शकता ते कशा प्रकारे या ठिकाणी हे कुट्टी देत आहेत जनावरांना. खुराक एकजीव करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघू शकताय त्यांनी आंबवण भिजवलं होतं आणि ते आंबवण भिजवल्याच्या नंतर आत्ता त्याला एकजीव करत आहेत आणि हे जनावरांना दिलं जातं. या ज्या सगळ्या म्हशी बघताय मित्रांनो तुम्ही किती स्वच्छ आहेत आणि त्याचबरोबर खाद्य व्यवस्थापन आणि आरोग्य व्यवस्थापन अगदी व्यवस्थितरित्या आहे यांचं. दिवसाला जवळपास 10 लिटर, 12 लिटर ते 14 लिटर दूध देतील इतक्या क्षमतेच्या या सगळ्या म्हशी आहेत आणि या 1 लाख रुपये किमतीच्या पुढच्या या सगळ्या म्हशी आहेत. तुम्ही बघू शकताय एकंदरीत या म्हशींची शरीररचना कशा प्रकारची आहे आणि ह्या संपूर्ण गोठ्याचा जर तुम्ही एकंदरीत परिसर बघितला तर अगदी स्वच्छ आहे. 70 ते 80 म्हशी बसतील इतक्या क्षमतेचा हा सगळा गोठा आहे आणि या ठिकाणी घरचे 5 कामगार आणि बाहेरचे 5 ते 6 कामगार असा 10 कामगारांचा स्टाफ त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. तुम्ही हा सगळा परिसर एकंदरीत बघू शकताय कशा प्रकारचा आहे मित्रांनो.
माझं नाव पंडित नामदेव परांडे, राहणार भोसरी, गोट्याचे ठिकाण भोसरी. मी सकाळी 5:30 वाजता इथं येतो. आल्यावरती पहिलं साफसफाईचं काम चालू करतो, नंतर खुराक टाकायचं काम चालू करतो, नंतर खुराक टाकल्यावरती आंबवण वगैरे टाकतो, नंतर दूध काढायला चालू करतो. मला सकाळच्या इथं 8:30 वाजेपर्यंत माझं काम चालू असतं.
आमच्या गोट्यामध्ये 60 ते 70 म्हशी आहेत. या सर्व म्हशींमध्ये दोन टायमाचं मिळून 500 ते 550 लिटर दूध निघते. दुधाला भाव 65 ते 70 रुपयापर्यंत मिळतो. आमच्या गोट्यामध्ये मुर्रा जातीच्या, जाफराबादी जातीच्या म्हशी आहेत. ज्या सर्व म्हशी 10 ते 12 लिटरपर्यंत दूध देतात.
माझं नाव साहिल गणेश परांडे. मी 3 वर्ष अकॅडमीत होतो. पोलीस भरती, आर्मी भरती, सगळ्या भरती ट्राय केल्या. 3-4 वेळेस ट्राय केलं पण कटऑफमध्ये बसलं नाही. म्हणून आजोबा पंजोबांपासून तो बिझनेस चालू आहे, त्याच्यात मी म्हणलं लक्ष द्यावं, म्हणून आता ह्या बिझनेसमध्ये मी लक्ष देतो.
आता हे तुम्ही बघू शकता, एकदा एका म्हशीला इथं कमीत कमी 3.5 ते 3.75 फूट एका म्हशीसाठी जागा आहे. तसेच त्यासाठी गव्हाणीची लांबी 3 फूट आहे. तसेच एका म्हशीला संपूर्ण इथपर्यंत तुम्ही पाहिली तर 15 फूट जागा आहे. आणि त्या निमित्त असं हाईट, शेडची हाईट बघायला गेलं तर एक 15 फूट शेडची हाईट आहे, कारण त्यासाठी हवा खेळती राहावी यासाठी जनावरांसाठी शेड हाईटबाज घेतलेला आहे. त्या या म्हशी बघू शकताय, ह्या म्हशी आहेत जाफराबादच्या, तर जाफरा म्हशी म्हणून याची ओळख आहे. या म्हशीला ना कमीत कमी 10 ते 14 लिटर दूध आहे. त्याचप्रमाणे आता पुढं आले तर इथं या मुरा जातीच्या म्हशी आहेत. यामध्ये गुजरात झालं, हरियाणा या ठिकाणून खरेदी केलेल्या म्हशी आहेत. या तर बघितलं तर गायींमध्ये जर्सी आहे, गिर आहे, HF आहे, सर्व प्रकारच्या गायी आहेत. तर एक 15 ते 20 गायी आमच्या गोट्यामध्ये उपलब्ध आहेत या ठिकाणी. हा तुम्ही बघू शकता, हा आमच्या फार्मचा एक रेडा आहे. त्याचं वय अंदाजे एक 4.5 वर्षाचा आहे. तो आमचा आता घरचा रेडा आहे, म्हणजे आता त्याचा जन्म इथंच झाला आहे आणि त्या लहानाचं मोठं त्याला आम्हीच केलेलं आहे या ठिकाणी. याची हाईट 5.5 फूट आहे, लांबी एक 9 ते 10 फूट आहे, तोंडापासून ते मागंपर्यंत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथं खुराक आंबवण्याचं काम केलं जातं.
म्हशींना पाणी पिण्याची एक व्यवस्था करण्यात आलेली आहे गोठ्याच्या समोरच. अशा शांतपणे या सगळ्या म्हशी या ठिकाणी पाणी पित आहेत. आता त्यांची पाणी पिण्याची वेळ झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही या सगळ्या शांत पाणी पित असलेल्या म्हशी बघू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे हे खुराक जनावरांना दिलं जातं. इथं किती मोठ्या प्रमाणात खुराक ठेवलेला आहे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
अशा प्रकारे आम्ही म्हशीला सर्वप्रथम तिचा पारडू सोडतो. त्यानंतर पारडाच्या ह्याच्यावरती जी पानं आल्यानंतर त्या पारडाला आम्ही त्याच्या पचनशक्तीनुसार दूध पाजून बांधून टाकतो, नंतर धार चालू करतो.
बघू शकता मित्रांनो, किती इथं मोठ्या प्रमाणात धारा काढण्याचं काम चालू आहे. आता धारा काढत आहे. जवळपास दुपारचे 4 वाजले की हे धारा काढत असतात. धारा काढण्याची वेळ झालेली आहे आणि आता हे सगळे जण या ठिकाणी धारा काढतात.
50 ते 60 लिटर मी टायमाला दूध काढतो, एक टायमाला संध्याकाळचं, सकाळचं पण तेवढंच काढतो.
या ठिकाणी आता आमच्या इथं सध्या 3 कामगार आहेत. ते जर नसतील तर आम्ही सर्व घरचेच सगळं काम करतो. दूध काढण्याचं काम देखील आम्ही सगळे घरचे करतो.
मी यांचा भाचा आहे. दररोज मी साधारण 12 ते 14 म्हशी पिळतो. सर्व मिळून 70 ते 80 लिटर दूध काढतो.
नमस्कार, माझं नाव अनिकेत माधू परांडे, मी राहणार दिघी. आता आमचा गोठा सध्या भोसरी या ठिकाणी आहे. तरी हा आमचा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. तर आता आमचे पंजोबा, त्यानंतर आजोबा, आमचे वडील, त्यानंतर आता आमच्याकडे म्हणजे चौथ्या पिढीचा हा व्यवसाय आहे. तरी आम्ही आता आमच्याकडे या ठिकाणी तुम्ही बघू शकता 70 ते 80 म्हशी आहेत. त्यामध्ये 15 ते 20 गायी आहेत. तसं सर्व मुरा जातीच्या म्हशी आहे, जाफराबादी जातीच्या म्हशी आहेत. गायींमध्ये बघायला गेलं तर जर्शी आहे, HF आहे, गीर आहे. आमचं पूर्ण दूध 500 ते 550 लिटर दूध इथं संकलित होतं टोटल. त्यामध्ये नंतर इथून पुढे गेले की आमची श्री गणेश दूध डेअरी म्हणून दिघीमध्ये एक काउंटर सेल आहे. त्यानंतर मग तिथून काउंटर सेल होतं, एक 300 ते 350 लिटर काउंटर सेल होतं. बाकीचं 150-200 लिटर होम डिलिव्हरी आहे दिघीमध्ये. अशा प्रकारे आमचं संपूर्ण कामगार चालतं. या ठिकाणी 4 कामगार आहेत. आम्ही माझे वडील झाले, चुलते झाले, भाऊ आहेत. आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी काम करतो.